किती अकरा चोवीस, म्हणजे अकरा चोवीसला डन झालंय पिकअप, म्हणजे सॉरी ड्रॉप. भाई किती को प्लेट है ये? पच्चीस को. हे गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत म्हणजे तर सगळे? मी Hanu जावळे. तर तुम्ही बघत आहात मित्रांनो आपला मराठमोळा चॅनल व्लॉग विथ Hanu. तर मित्रांनो आता वाजले सकाळचे सहा वाजून सत्तर मिनिट झाले. मित्रांनो रात्री व्हिडिओ शूट नाही केली. रात्री मग ते थांबलो होतो ना आपल्या हॉटेलला, तिथून लवकर निघलो, पण त्यावेळेस काही मला व्हिडिओ शूट करता येत आली नाही, त्याबद्दल सॉरी. तर मित्रांनो बघा, मी सकाळी आता निघलोय. आजचं पिकअप आहे पिंपरीमधून. तर त्याच्या आधी अगोदर म्हणलं नाही का सीएनजी वगैरे भरून घ्यावा, सीएनजीच्या लाईनला थांबलोय. त्यांचा टायमिंग आहे सातचा, पण आता झाले तर सहा सत्तावन्न, तीनच मिनिटं बाकी आहे. मॅडमला मेसेज केलता, त्यांना म्हणलं मॅडम पाच दहा मिनिटं म्हणजे वीस दहा पंधरा वीस मिनिटं म्हणजे थोडं लेट होईल. तर मॅडमचा काही मेसेज वगैरे काय नाही आला, तर बघू. तर मित्रांनो जो कोण नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल सेट करा.
तुम्हाला एवढं घाबराय काय झालं?
घाबरायला आईला काय कसलं टाय बरोबर बंद केलं बघा ना, सातशे बरोबर एकदम. ठीक आहे बाबा, घेतले आता सीएनजी भरून, चला निघतो आता. ओके. तर मित्रांनो आता घाटबीट उतरलो. घाटात काय ते ते मॅडम असल्यामुळे काय व्हिडिओ शूट करता आले नाही, पण आता घाटाच्या खाली आलोय. आपलं फुडमॉल नाही का, हे बघा एक मिनिट खाली हे बघा, दिसलं काय? दत्त दत्त फुडमॉलची इथं. आता घाटात जमले नाही व्हिडिओ काढाय पण. अरे भाई पाणी बॉटल दे. थांबा, पाणी बॉटल घेतो एक मिनिट. पाणी बॉटल काय करतो काय माहिती एवढे वेळ भाई, जास्त थंड नाही ना. बस तीस रुपये लावू.
बाय काय विषय नाही. तीस रुपयाला पाणी बॉटल. किती? तीस रुपयाला. ओके भाई, कसलं भारी ऊन पडलं ना बाबा, जबर बरं वाटतं ना. सीमाच्या काळात तीस रुपयाला बॉटल दिली, तीस रुपयाला पाणी बॉटल. ठीक आहे, चला आलेत मॅडम, येतो. तर फायनली मित्रांनो मला ड्रॉप डन झालाय. देखो या सोसायटीमध्ये इथं डन, इथं ड्रॉप केलाय. ठीक आहे, आता बघू नेक्स्ट. एक मिनिट, आता पुढचं पुढचं पिकअप कुठे भेटतो पुण्यासाठी बघू. नाश्ता नाही काय नाही. सकाळी किती वाजता निघलो होतो? सकाळी तिथून साडेसात पावणे आठला निघलो होतो नाही का. <coughs> आता वाजले तर किती, अकरा चोवीस, म्हणजे अकरा चोवीसला डन झालंय पिकअप, म्हणजे सॉरी ड्रॉप. तर बघू आता इथून नाश्त्याचं काय भेटते का, भेटलं तर नाश्ता वगैरे करतो, नाहीतर पिकअप जर लवकर पडला, दुसरी ट्रिप जर पडली ते लगेच पुण्यासाठी निघावं लागेल. आणि कारण का शनिवारी घाट, शनिवार आणि रविवार घाट एवढा जाम असतो ना, कारण की मागच्या शनिवारी मी एकदम फसलो होतो नाही का घाटात, त्या लय जाम फसलो होतो, ट्रॉफिक वगैरे फुल लागलं होतं. तर ठीक आहे, बघू चला दुसरं भेटते का बघतो. आता कुठं ग्रुपवर पडनच काय कुठलं आहे काय ते बघतो, जरा बाहेर जातो. ठीक आहे, तर चला भेटू. मित्रांनो बघायचं थांबलोय आता नाश्ता करायला. काय मेंदू वडा इडली. भाई मेंदू वडा देना भाई अपना ये एक प्लेट मस्त पैकी. हाँ इडली दे दो, दे दो, दे दो. मस्त पैकी भेटलं भाऊ नाश्ता आता गरम गरम नाही का. बघा जरा थोडी टेस्ट करतो नाही का. काय काय इडली सांबर प्लस मेंदू वडा. हम्म भाई किती को प्लेट है ये? पच्चीस को. मित्रांनो एक नंबर होता, लय भारी होता. खाऊन खाऊन घामच आला बाबा. त्या आईच्या गावात सगळा कसले बहुत थोडा आता जरा पाणी मारतो बाबो. टेस्ट एक नंबर होती पण बरं का, काही म्हणा, खरं सिरियसली एक नंबर टेस्ट होती. एक चमचे दोन खाल्ल्या मग, मेंदू वडा प्लस इडली.
आता निघायचं. अरे चौकाचं नाव पण नाही विचारलं, कुठला चौक आहे ते. काय बाई भूकच लागली होती तेवढी, खायचं रडत काय कळलंच नाही काय करावं. पण मस्त झालं भेटलं तरी, कारण की असं ना लय मुश्किलने भेटतं बरं का असं, म्हणजे आपल्या आपल्या सोयीनुसार नाही का, कधी कधी भेटत नाही. इथं गाडी बिडी लावायची जागा होती नाही का, त्यामुळे एकदम मस्त झालं. बघू आता, चला डायरेक्ट निघायचं आता पिकअप पॉइंटला. ठीक आहे, तर चला भेटू डायरेक्ट तिथंच भेटतो. तर मित्रांनो नवीन असेल कोणी तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचा मोठा भाऊ लहान भाऊ समजून. ठीक आहे. मुंबईमधलं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो बरं का, कोणी किती बी ट्रॅफिक लागू काय करू नाही का, पण असं लेन लेन कोणी सोडत नाही एकामेकाची नाही का. आता इथं काहीतरी बंद पडलं म्हणजे ट्रॅफिक झालं बरं का. पण पुण्यापेक्षा आहे ना, पुण्यापेक्षा कोण सांगत नाही, पुण्यापेक्षा मुंबईमध्ये आहे ना गाडी चालवायला काय सोडत नाही. हे बघा कुरारचे स्टेशन आहे इथं, कुरार कुरारच्या स्टेशन पाशी आलोय आता, चाललोय त्या पिकअप पॉइंटला. ठीक आहे, चला भेटू तिथंच. तर मित्रांनो ड्रॉप झाला आज, लय वैताग आलाय. अयो नॉनस्टॉप मुंबई रिटर्न आलोय नाही का, लय वैताग आलाय. असं झोपा वाटायला लागली तर गाडी वरती लावली पार्किंग म्हणजे साईडला रस्त्याच्या इकडे, इथं रस्ता वाहतोय बघा नाही का. असलं कटळा आलंय ना, पण आता काय करावा भावांनो, व्हिडिओ सोडावा लागेल नाही का. वाटतं थोड्या वेळ तर झोपावं आणि नंतर निवांत जावं नाही का, काय करावं काय नाही. तर मित्रांनो चला भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे सर.